नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जागतिक महिला दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर 10 ओळी मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अश्विनी जाधव आहे. आज 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन. महिलांविषयी सन्मान, आदर, प्रेम व्यक्त करणे हा या दिनाचा मुख्य हेतू होय. या दिवसाची खरी सुरुवात स्त्रियांच्या समूहाने 1908 रोजी केली. 8 मार्च 1908 रोजी न्यूयॉर्कमध्ये हजारो स्त्री कामगारांनी रुटगर्स चौकात ऐतिहासिक निदर्शने केली. 1910च्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडलेल्या सूचनेनुसार 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. महिलांनी आपल्या स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा करण्यात येतो. भारतात मुंबई येथे पहिला महिला दिन 8 मार्च 1943 रोजी साजरा करण्यात आला. महिला दिन हा महिलांच्या सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी कर्तृत्ववान महिलांचा सत्कार केला जातो. आपण सर्वांनी महिलांच्या सुरक्षिततेसाठी प्रयत्न केले पाहिजेत. महिलांचे सशक्तीकरण ही बाब आपल्या समाजासाठी खूप महत्त्वाची आहे. त्यासाठी सर्वांनी पुढे येऊन प्रयत्न केले पाहिजेत. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.